हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Derived. डिराइव्डचा मराठीत अर्थ साधित, व्युत्पन्न, साध्य करणे, मिळवणे, च्यापासून तयार होणे, एखाद्या गोष्टीपासून येणे, एखाद्या शब्दापासून साधणे, एखाद्या शब्द मुळाशी असणे, एखाद्या शब्दापासून दुसरा शब्द व्युत्पन्न होणे होत आहे. डिराइव्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This word is derived from the French language. दुसरा वाक्य आहे, The new medicine is derived from fish oil. तिसरा वाक्य आहे, He derived great pleasure from painting. चौथा वाक्य आहे, Margarine is derived from vegetable oils.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.